सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule शहरातील साक्री रोड लगत असलेल्या पूर्वीच्या प्रभाग क्रमांक 15 आणि आताच्या प्रभाग क्रमांक 9च्या क्रियाशील नगरसेविका सुशीलाताई ईशी यांच्या प्रयत्नाने एकता नगरवासीयांची स्वप्नपूर्ती झाली आहे. 30 लाखांच्या निधीतून रस्त्याचे काँक्रिटीकरण केले जात आहे. या रस्ते काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, सचिव सचिन बागुल यांच्या हस्ते आज संपन्न झालाय. प्रभाग क्रमांक 15 मध्ये सलग 2 वेळा प्रतिनिधित्व करणाऱ्या श्रीमती सुशीलाताई ईशी यांनी आपल्या प्रभागात विकास कामांच्या माध्यमातून जनतेची मने जिंकली आहे. सुशीला ईशी यांचे सुपुत्र योगेश ईशी यांचा सर्वसामान्यांशी दांडगा संपर्क आहे. प्रभागातील जनतेच्या समस्या त्या जाणून आहेत. एकता नगरमध्ये रहिवाशांची रस्त्याची समस्या होती. महिला भगिनींनी योगेश ईशी कॉलनीत रस्ता करून द्या अशी मागणी केली होती. या मागणीची दखल घेत माजी नगरसेविका सुशीलाताई ईशी यांनी अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधार अंतर्गत 30 लाखांचा निधी मिळवलाय. या 30 लाखांच्या निधीतून एकता नगरात गुणवत्तापूर्ण असे रस्ता काँक्रिटीकरण काम केले जाणार आहे. आज सकाळी 11 वाजता एकता नगरात काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ झालाय. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील आणि सचिव सचिन बागुल यांच्या शुभ हस्ते कामाचा शुभारंभ झाला. आमच्या मागणीला प्रतिसाद देत रस्ते कामाचा शुभारंभ केल्याबद्दल प्रभागातील महिला भगिनी आणि जनतेने सुशीलाताई आणि योगेश यांचे आभार मानले. जनतेने त्यांचा सत्कारही केलाय. रस्ते कामाच्या शुभारंभाप्रसंगी योगेश ईशी म्हणाले की, आमच्या भागात रस्त्याची समस्या आहे, ती समस्या तुम्हीच दूर करू शकता असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे आमच्या एकता नगरात रस्त्याचे काम करा अशी मागणी महिला भगिनींनी माझ्याकडे केली. त्यांच्या न्याय मागणीची दखल घेत आम्ही 30 लाखांचा निधी मिळवला. त्या माध्यमातून आज रस्ते काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते झालाय. हा रस्ता गुणवत्तापूर्ण होईल अशी ग्वाही माजी नगरसेवक योगेश ईशी यांनी यावेळी दिली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
प्रभाग क्रमांक 15 आणि आत्ताचा 9. गेल्या अनेक वर्षापासून या प्रभागामध्ये विकास कामांचा उणीव होती, पण ज्यावेळेस आम्ही इथं लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला जेव्हा निवडून दिलं त्यावेळेस सर्व नागरिकांनी, माता भगिनींनी विश्वास दाखवून आम्हाला बहुमतांनी निवडून दिलं आणि सेवा करण्याची संधी दिली. त्याच अनुषंगाने आजच्या या एकतानगरमधील काँक्रिटीकरणचा रस्ता जो 30 लक्ष नागरी दलित वस्ती या योजनेअंतर्गत पाठपुरावा करून धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष आमचे बंधू मनोज भाऊ गर्दे, धुळे पत्रकार मराठी संघाचे उपाध्यक्ष आमचे बंधू अतुलभाऊ पाटील आणि धुळे मराठी पत्रकार संघाचे सचिव आमचे मामा सचिनजी बागुल यांच्या हस्ते आणि सर्व ज्येष्ठ नागरिक आणि माता भगिनी यांच्या हस्ते आज या रोडाचा उद्घाटनाचा शुभारंभ करण्यात येत आहे. तरी मी मनोज भाऊ गर्जे मराठी पत्रकार संघाचे आणि अतुल भाऊ पाटील आणि सचिनजी बागुल यांना मी विनंती करतो की त्यांनी श्रीफळ वाढवून या कॉन्क्रिटीकरण.